हृदयस्पर्शी कथा. आरती आणि श्रेयस हे दोघेही आज खूप खुश होते, कारण त्यांनी आयुष्यातील पहिलं वाहन खरेदी केलं होतं, ते म्हणजे चारचाकी गाडी. गाडीची डिलिव्हरी घेतल्यानंतर ते मंदिरात दर्शनासाठी आले होते. श्रेयस आणि आरतीचा मुलगा आरवसुद्धा खूप खुश होता. या सगळ्यांनी मंदिरात पूजा केली. त्यानंतर ते मॉलमध्ये जाऊन पिक्चर बघणार होते. नंतर रेस्टॉरंटमध्ये जेवण करणार होते. मंदिरातून बाहेर निघत असतानाच तिथे खूप सारे भिकारी बसले होते आणि एक भिकारी जोडप्याकडे पाहून आरव ओरडायला लागला, मम्मी पप्पा, हे तर आपले आजी आजोबा आहेत ना, ते इथे काय करताय? आरती आणि श्रेयस भिकारी जोडप्याकडे पाहतात तर त्यांना समजतं हे तर आपले आईवडीलच आहेत. श्रेयसचे आईवडील आरवकडे प्रेमाने पाहत होते, परंतु श्रेयस व आरती त्यांना ओळख दाखवत नव्हते. आरव म्हणतो, पप्पा, आजी आजोबांना आपण घरी घेऊन जाऊ. परंतु आरती आरवला उचलते आणि मग गाडीत घेऊन जाते. श्रेयस आईवडिलांकडे दुर्लक्ष करतो आणि गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसतो. आरती खूप चिडलेली असते. ती म्हणते, तुझ्या आईवडिलांना काही समजत नाही का? असं मंदिराबाहेर का भीक मागत आहेत? आज आरवने त्यांना ओळखलं, उद्या दुसरं कोणी ओळखेल तर आपल्याला सांगेल, तर आपली काय इज्जत राहील? त्यावर श्रेयस म्हणतो, आता मी काय करू? आपण त्यांना घराबाहेर हाकललं आणि वृद्धाश्रमात पाठवून दिलं, परंतु ते वृद्धाश्रमातून सुद्धा पळून गेले. आता ते रस्त्यावर भीक मागत आहे. आपण दोघं काय करू शकतो? त्यांना आपल्या घरी तर नाही ना घेऊन जाऊ शकत. त्यावर आरती म्हणते, असं स्वप्नातही विचार करू नकोस. त्यांना कशाला घरी घेऊन जायचं? जर तू त्यांना घरी आणायचा विचार करत असशील तर मी कायमचं घर सोडून जाईल बरं. श्रेयस म्हणतो, चिडू नकोस, मी फक्त बोललो. आपल्याला त्यांच्याशी काहीही संबंध ठेवायचा नाही. तू शांत हो. आपण नवीन गाडी घेतलीये, आता मस्त मॉलला जाऊन एन्जॉय करूया. काही दिवसांनंतर जेव्हा संध्याकाळी श्रेयस ऑफिसमधून घरी आला होता आणि फ्रेश होऊन टीव्हीवर बातम्या पाहत होता, तेवढ्यात टीव्हीवर एक बातमी येते की एका मंदिराबाहेर बसत असलेल्या भिकाऱ्याचा मृत्यू झाला आहे आणि जेव्हा त्याची बॅग चेक करण्यात आली तेव्हा त्यामध्ये काही शेअर्सचे पेपर सापडले आहेत आणि शेअर्सची किंमत सध्या 100 करोड रुपयांपेक्षाही जास्त आहे. ही बातमी टीव्हीवर सलग दाखवण्यात येत होती आणि श्रेयसला सुद्धा ती इंटरेस्टिंग वाटली, म्हणून तो ही बातमी पाहू लागला. तर त्याला जबरदस्त धक्काच बसला, कारण त्या भिकाऱ्याकडे हे 100 कोटी रुपयांचे शेअर्स सापडले होते. तो भिकारी दुसरा तिसरा कोणी नसून चक्क श्रेयसचे वडील होते. श्रेयसचा यावर विश्वासच बसत नव्हता आणि तो आरतीला हाक मारतो, आरती, लवकर इकडे ये. आरती येऊन त्याला विचारते, काय झालं ओरडायला? तर श्रेयस म्हणतो, टीव्हीवर बातमी पाहिली का? आरती ती बातमी पाहते तर तिलाही जबरदस्त धक्का बसतो. तिला समजतं की तिच्या सासऱ्यांकडे 100 कोटी रुपयांचे शेअर्स आहेत. आरती श्रेयसला म्हणते, श्रेयस, तुला काही कळतंय का? आपल्या हातात काय लागलंय? 100 कोटी रुपये? आयुष्यभर आपण बसून खाऊ. आपण काय, आपल्या 4 पिढ्या बसून खातील. हे कर्ज, EMI याची काही गरज नाही. आपण बंगला घेऊ. असं म्हणून आरती नाचू लागते. श्रेयस म्हणतो, पण आता याचा काय फायदा? बाबा तर या जगात राहिले नाही.
आरती म्हणते, तुझ्या बाबांना जाऊ दे, तुझी आई तर आहे ना. बाबा गेल्यानंतर सर्व पैसे तिलाच भेटतील. आपण त्यांना आपल्या घरी आणू आणि मग त्यानंतर ते पैसे आपलेच होतील. श्रेयसला ही कल्पना खूप आवडते. श्रेयस आणि आरती लगेच मंदिराकडे जायला निघतात. दोघे मंदिराबाहेर येतात तर तिथे श्रेयसची आई नसते. तो लोकांकडे चौकशी करतो तर ती माणसं सांगतात की बाबा आता या जगात राहिले नाही, म्हणून आजीसुद्धा त्यांच्याबरोबर हॉस्पिटलला गेलीये. श्रेयस आणि आरती हॉस्पिटलचा पत्ता विचारतात आणि दोघेही लगेच तिकडे जातात. हॉस्पिटलला आल्यावर त्यांना समजतं की श्रेयसच्या वडिलांचा अंत्यसंस्कार हॉस्पिटलतर्फे करण्यात आला आहे आणि श्रेयसच्या आईचीही तब्येत खराब असल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे. श्रेयस आणि आरती त्यांच्या रूमचा नंबर विचारतात आणि दोघेही रूममध्ये येतात. श्रेयस आणि आरती दोघेही आईजवळ येतात. श्रेयस आईला हाक मारतो तर आरती प्रेमाने सासूबाई अशी हाक मारते. त्यावर श्रेयसची आई विचारते, कोण आहात तुम्ही? श्रेयस म्हणतो, अगं आई, असं काय करतेस, मी तुझा मुलगा श्रेयस आणि ही तुझी सूनबाई आरती. आई म्हणते, अरे बाळांनो, तुम्ही आलात का? मी तुमची वाट पाहत होते. श्रेयस, तुझे बाबा या जगात राहिले नाहीत. दोघेही डोळ्यात खोटं पाणी आणतात. श्रेयस म्हणतो, हो ना, मी टीव्हीवर ही बातमी पाहिली, खूप वाईट वाटलं मला. मला तर त्यांचं अंत्यदर्शनही घेता आलं नाही, त्यांचा अंत्यसंस्कारही करता आला नाही. आरती म्हणते, सासूबाई, मलाही त्यांच्या पाया पडायच्या होत्या, आशीर्वाद घ्यायचा होता, तेही राहून गेलं. श्रेयसची आई म्हणते, जाऊ दे सूनबाई, तुझी ती इच्छा नाही पूर्ण झाली तर आता जाता जाता तुमचे बाबा तुमच्यासाठी खूप काही सोडून गेले आहे. ते ऐकून दोघांनाही खूप आनंद होतो. आरती म्हणते, हो ना सासूबाई, आम्ही टीव्हीवर बातमी पाहिली, तुमच्याकडे 100 कोटी रुपयांचे शेअर्स आहेत, परंतु तुम्ही आम्हाला काहीच सांगितलं नाही. श्रेयस म्हणतो, जाऊ दे, जे झालं ते झालं आता, तर ते पैसे आपल्यालाच मिळणार आहेत ना. अगं आई, विचार कर, या 100 कोटी रुपयात आपण काय काय करू शकतो. आपली सगळं कर्ज फिटतील, आपण एका बंगल्यात राहायला जाऊ, आपलं भविष्य किती चांगलं असेल, तुझ्या नातवाचं भविष्य किती चांगलं असेल, तो विदेशात शिकायला जाईल, सगळं किती छान होईल. श्रेयसची आई म्हणते, हो ना बाळा, तुमच्या वडिलांनी तुमच्यासाठी हे शेअर्स जपून ठेवले होते. तेवढ्या डॉक्टर आणि नर्स येतात. ते श्रेयसच्या आईला म्हणतात, आता तुम्हाला बरं वाटतंय का? त्यावर श्रेयसची आई म्हणते, हो, आता मला बरं वाटतंय. डॉक्टर सांगतात, बाहेर काही पत्रकार आले आहेत, त्यांना तुम्हाला शेअर्सबद्दल विचारायचं आहे, तुमची मुलाखत घ्यायची आहे, तुम्ही त्यासाठी तयार आहात का? श्रेयसची आई म्हणते, हो, मी तयार आहे, मलाही त्यांना सगळं खरं खरं सांगायचं आहे. आई श्रेयस आणि आरतीला म्हणते, चला रे बाळांनो, आता तुमचाच आधार आहे मला. मी आता पत्रकारांसमोर ते शेअर्स तुम्हाला देऊन टाकते, म्हणजे नंतर काही प्रॉब्लेम नको. हे ऐकून श्रेयस आणि आरती खूप आनंदी होतात. ते दोघंही आईला घेऊन पत्रकारांसमोर येतात.
खूप पत्रकार जमलेले असतात, कॅमेरे असतात, टीव्हीवर लाईव्ह टेलिकास्ट सुरू असतं. पत्रकार एकानंतर एक प्रश्न विचारत असतात. तुम्हाला या शेअर्सबद्दल कधी समजलं? तुम्ही हे शेअर्स कधी विकत घेतले? आता तुम्ही या 100 कोटी रुपयांचं काय करणार आहात? त्यावर श्रेयसची आई म्हणते, थांबा, सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. एक ना एक शब्द सांगणार आहे. तुम्ही फक्त ऐकायचं काम करा. सगळे पत्रकार शांत होतात. श्रेयस आणि आरतीच्या मनात तर लाडू फुटू लागतात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत असतो. श्रेयसची आई म्हणते, मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेही खूप कष्टातून आयुष्य जगलो. आम्हाला कधी श्रीमंती नावाची गोष्ट कळलीच नाही. दोन वेळचं अन्न मिळायचं, तेही खूप कष्ट करून. आम्ही गावाकडे राहायचो आणि हा आमचा एकुलता एक मुलगा श्रेयस. श्रेयस सर्वांना नमस्कार करतो. आई सांगते, आम्ही दोघे जास्त शिकलेलो नव्हतो, पण याला चांगलं शिक्षण द्यायचं असं आम्ही ठरवलं आणि त्यासाठी रात्रीचा दिवस केला, खूप कष्ट केले. त्याला गावात शिकवलं, मग शहरात पाठवलं. हा नोकरीला लागला. तोपर्यंत आम्ही गावात कष्टाने जगत होतो. मग याचं लग्न लावून दिलं. ही आमची सूनबाई आरती पत्रकारांना नमस्कार करते आणि त्यांच्यासमोर सासूबाईंचा पायाही पडते. आपण खूप चांगले आणि संस्कारी आहोत असं दाखवण्याचा ती प्रयत्न करत असते. आई सांगते, हो हो, दिसतंय सगळ्यांना तू किती संस्कारी आहेस ते. बाळांनो, आम्हाला असं वाटलं की आमच्या मुलाला शहरात नोकरी लागली आहे, आता त्याने स्वतःचं घर घेतलं आहे, तर आम्ही त्याच्याकडे जाऊन राहावं. आमचे चांगले दिवस सुरू झालेत. परंतु जेव्हा आम्ही शहरात त्यांच्याकडे राहायला आलो तेव्हा आम्हाला कळलं, आम्ही आमच्या मुलाकडे नाही तर एका राक्षसाकडे आलोय, ज्याची बायकोसुद्धा एक राक्षसीण आहे. सगळे पत्रकार श्रेयस आरतीकडे पाहू लागतात. त्या दोघांना तर मोठा धक्काच बसतो. आरती चिडून म्हणते, सासूबाई, हे काय बोलताय तुम्ही? लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे, सगळे लोक पाहत आहेत. आई म्हणते, मग पाहू दे ना. जे खरं आहे तेच मी सर्वांना सांगणार आहे आणि हे सत्य सर्वांना कळलंच पाहिजे. आई सांगते, जेव्हा आम्ही यांच्या घरी राहायला आलो तेव्हा आम्ही कसं राहतो, आम्ही कसे दिसतो, आम्ही कसे कपडे घालतो, आम्ही कसे जेवण करतो, आम्ही टॉयलेट कसं वापरतो, या प्रत्येक गोष्टीवरून माझ्या सूनबाईने आमची लाज काढली. आम्हाला टोमणेही मारले. तिला आम्ही घरात राहायला नको होतं. त्यामुळे श्रेयस घरी आला की ही त्याचे कान भरायची, आमच्याबद्दल काही वाईट सांगायची आमच्या मुलाला. मुलगा तर बायकोचा बैलच होता. त्याला आईबापांच्या कष्टाची जाणच नव्हती. त्याला फक्त बायको लागत होती, म्हणून तो सुद्धा आम्हाला काही बाई बोलत होता. शेवटी एक दिवस घरात खूप मोठं भांडण झालं. त्या दोघांनी आम्हाला घराबाहेर काढलं. त्यांनी आम्हाला थोडे पैसे आणि वृद्धाश्रमाचा पत्ता दिला. तो दिवस आमच्या आयुष्यातील सर्वात वाईट दिवस होता. मी तर वृद्धाश्रमात जायला तयार होते, परंतु आमचे हे म्हणाले, नाही, आपण वृद्धाश्रमात जायचं नाही.
आपण खूप मोठं पाप केलं आहे, खूप मोठी चूक झाली आहे आपल्याकडून. अशा मुलाला जन्म देऊन त्याला आपण संस्कार देऊ शकलो नाही. त्याची शिक्षा ही आपण भोगलीच पाहिजे. आपण आता भीक मागायची, कारण आपण केलेल्या चुकीचा तोच पश्चाताप असेल. त्यानंतर आम्ही दोघेही देवाच्या देवळात गेलो. देवाच्या मंदिराबाहेर राहायला लागलो. तिथे जे लोक देतील ते खायला लागलो. एक दिवस हे दोघेही मंदिरात आले, परंतु त्यांनी आम्हाला ओळखही दाखवली नाही. दुर्लक्ष करून निघून गेले. आणि आता तुमच्या मनात जो प्रश्न आहे त्याचे उत्तर मी देते. या 100 कोटी रुपयांचे शेअर्सबद्दल मलाही माहिती नव्हतं. परंतु जेव्हा या दोघांनी आम्हाला घराबाहेर काढलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की श्रेयसच्या भविष्यासाठी काही वर्षापूर्वी शेअर्स काढून ठेवले होते. असा विचार केला होता की त्याला जर आपण आधी या शेअर्सबद्दल सांगितलं तर तो शिक्षण घेणार नाही, नोकरी करणार नाही, कष्ट करणार नाही. तो स्वतःच्या पायावर उभा राहिला की मग आपण त्याला हे शेअर्स द्यायचे. पण त्याच्या अशा वागण्यामुळे आम्ही ठरवलं अशा नालायक माणसाला हे पैसे द्यायचे नाहीत. हे सत्य ऐकून श्रेयस आणि आरतीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना आपल्या अशा वागण्याचा खूप पश्चाताप होतो. पत्रकार विचारतात, मग तुम्ही हे पैसे स्वतःसाठी का नाही वापरलेत? तुम्ही अशी भीक का मागत होतात? त्यावर आई म्हणते, ते तुम्हाला नाही कळायचं. त्या पैशांचं आमच्यासाठी काही मूल्यच नाहीये. ज्या मुलाला आम्ही 9 महिने पोटात वाढवलं, जन्म दिला, ज्याच्यासाठी आम्ही दोघे रक्ताचं पाणी केलं, त्यांनीच आम्हाला घराबाहेर काढलं, आमचा अपमान केला. मग या पैशांचं काय महत्त्व? आम्ही तर तेव्हाच मेलो होतो जेव्हा आमचा मुलगा आमच्याशी असा वागला. मग भीक मागणं हे आमच्यासाठी काही वाईट नव्हतं. हे ऐकून तिथे असलेल्या प्रत्येकाच्याच डोळ्यात पाणी येतं. त्यातील एक पत्रकार विचारतो, मग तुम्ही या पैशांचं काय करणार आहात? तुम्ही खरंच तुमच्या मुलाला व सुनेला हे शेअर्स देऊन टाकणार आहात का? त्यावर आई म्हणते, या शेअर्सचा एक रुपयाही मी यांच्या दोघांच्या हाती लागू देणार नाही. माझ्या नवऱ्याने तर आधीच मृत्यूपत्र करून ठेवले. आम्ही हे शेअर्स एका मोठ्या सेवाभावी संस्थेला दान करणार आहोत. अशी संस्था जी आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांना सामावून घेईल, त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळेल. हे ऐकून तिथे उभे असलेले सर्व लोक टाळ्या वाजू लागले. तर श्रेयस आणि आरतीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या दोघांनी मान खाली घातलेली असते आणि एकही शब्द बोलण्याची त्यांची हिंमत होत नाही. ते दोघे तिथून पळून जातात. पत्रकार विचारतात, पण आता तुम्ही कुठे राहणार, काय करणार? त्यावर आई सांगते, आता मी ज्या सेवाभावी संस्थेला हे पैसे दान करणार आहेत, हे शेअर्स देणार आहे, तिथेच मी राहणार, माझ्यासारख्या लोकांची सेवा करणार. हे ऐकून सर्वांना आनंद होतो आणि ते श्रेयसच्या आईसाठी टाळ्या वाजवतात. त्यांनी श्रेयस आणि आरतीला चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि पैशांचाही योग्य वापर केलेला असतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा.